नमस्कार, मी मयुरी. कशा सर्व मजेत ना? आज मी बनवणार आहे मार्गशीर्ष निमित्त Vej Thali, चपाती, डाळ भात, दाल पालक बनवणार आहे. मटर पनीर बनवायचे आहे, कोबीची भाजी, दोन भाज्या बनवायची आपल्याला, भजी बनवायची आहे, चपाती आणि मटर पनीर, दाल पालक हे बनवायचे आपल्याला. आणि मस्त अशी दाल पालक कशा प्रकारे बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. कोबीची भाजी एकदम सुटसुटीत अशी होते आणि मस्त अशी चवीला लागते, ते पण बघायचे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गोल भजी मस्त अशी कुरकुरीत आणि आतमधून अशी सॉफ्ट, ते कसे करायचे ते पण बघायचे ह्याच्यामध्ये आपल्याला. चला आपण आता सुरुवात करायचे. पहिल्यांदा आपण डाळ करून घ्यायचे आणि जास्त भांडींचा पसारा न करता आपण हे जेवण बनवणार आहे पटकन असं. आता आपण सुरुवात करायचं आहे. इथे चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ हे घेतलेलं आहे मी समप्रमाणामध्ये. आणि याच्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी. इथे पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला चिंच घालायचे, आंबटपणा येण्यासाठी थोडं कोकम घातलं तरी चालेल. 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, एक चिरलेला कांदा घातलेला आहे मीडियम साईजचा. आणि आता हे आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त पाणी नाही घालायचं कारण पालकला पाणी सुटतं. ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ, हळद घालायचे पाव चमचे. ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे चांगलं. आणि कुकरला 2 शिट्ट्या घालून घ्यायचे आहेत आपल्याला, काढून घ्यायचे ते. मस्त अशी डाळ शिजली की मग आपण ह्याला फोडणी द्यायचे आणि मस्त डाळ होते अशी एकदम भारी लागते. अजून एक प्रकारची डाळ होती दाल पालक, ती पण तुम्हाला मी नक्की सांगेल. आता ही डाळ शिजलेली आहे बघू शकते. आता आपण रवीने हे करून घ्यायचे, घोटून घ्यायचे मस्त असं बघू शकते. पटकन अशी मोडली जाते, म्हणजे डाळ मस्त अशी नरम शिजलेली आहे. आता इथे टोपामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी घातलेलं आहे, जिरं, हिंग घातलेलं आहे. मोहरी चांगली फुटल्यानंतर आपल्याला जिरं घालायचं आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 2 ते 3, मी चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता, लाल मिरची घेतलेली आहेत 2, हळद घालायची आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा, तिखट घालायचं आपल्याला चवीसाठी आणि कलर येण्यासाठी. आणि पटकन अशी फोडणी दिल्याबरोबर पटकन असं झाकण ठेवून द्यायचे. आणि डाळ बघू शकताय मस्त अशी घट्ट झालेली आहे. आता डाळीला पटकन एक उकळी काढायची आणि मग याच्यामध्ये आपण डाळीमध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि चांगली उकळी आलेली आहे डाळीला आपल्या दाल पालकला. तर आता आपण गॅस बंद करायचं आहे आणि वरून 2 चमचे खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं घातल्यामुळे मस्त अशी चव लागते डाळीला. आणि मस्त अशी उकळी आल्यानंतर आपण बघू शकताय तर खोबरं घातले. आता गॅस बंद केले. आता आपली दाल पालक तयार झालेली आहे, मस्त अशी गरमागरम दाल पालक.
उपवास सोडण्यासाठी तयार आहे. आता आपण कोबीची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल घेतलेले आहे, मोहरी घेतलेली आहे, पहिल्यांदा घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे पाव चमचा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, एक कांदा चिरलेला घातलेला आहे मीडियम साईजचा, कढीपत्ता घातलेला आहे याच्यामध्ये मी फोडणीसाठी, मीठ घालते म्हणजे कांदा पटकन असा नरम होईल, आणि हळद घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला कोबी आणि एक चिरलेला बटाटा स्लाईस करून, पातळ असा स्लाईस करून मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे, म्हणजे पटकन शिजला जातो. कोबी शिजायला जास्त टाईम लागत नाही, एक 5 ते 7 मिनिटामध्ये कोबीची भाजी तयार होते. आणि चांगली आता आपल्याला हे कोबीची भाजी आहे ती परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये, जो आपण मसाला परतला आहे त्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता एक 5 मिनिटासाठी आपण एक वाफ द्यायची आहे कोबीच्या भाजीला. एक वाफ दिली की पटकन अशी आपली भाजी तयार होते आणि बटाटा पण पटकन शिजतो, कारण आपण स्लाईस करून घेतलेला आहे बटाटा. आणि वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घातली ना की कोणत्या पण पदार्थाला चव एकदम मस्त लागते, म्हणून कोथिंबीर घालायची. आपली भाजी तयार झालेली आहे. आता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालून चपातीचा एक गोळा करून घ्यायचा आपल्याला पिठाचा. पिठामध्ये आपल्याला हे करून बुडून असं ह्याच्यामध्ये आपल्याला तेल, घडीची चपाती आपण करतोय, तेल लावून थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि मग हे चपाती आपण इथे लाटून घ्यायचे आहे. मस्त टम्म अशा फुगतात चपात्या सर्वच्या सर्व आणि एकदम सॉफ्ट होतात चपात्या. आणि मोठीच चपाती करते मी, ह्याच्यापेक्षा पण मोठी करते तवा पूर्ण तव्यापासून. आणि या टायमा आज थोडे छोटे केले ते आणि मस्त असे काटोकाट चपात्या फुगतात, बघू शकताय. सर्वच चपात्या मी असे पटकन करून घेते आणि आपल्या आवडीप्रमाणे तूप किंवा तेल आपण लावू शकतो. आणि अशा चपात्या आपल्या तयार झालेल्या आहेत सर्वच. आणि त्याच तव्यामध्ये आपल्याला तवा थोडासा थंड होऊन द्यायचा आहे, कारण एवढे चपात्या केल्यानंतर तवा थोडा गरम होतो, म्हणून चपाती थोडा आपला तवा थंड होऊन द्यायचा. गॅस बंद केलेला आहे. इथे पाव किलो पनीर घेतलेलं आहे, 1 चमचा तेल घालायचे चपातीच्याच तव्यामध्ये. आणि आता आपल्याला तो स्लाईस केलेला पनीर आहे तो ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि जास्त आपल्याला पनीर परतायचं नाही, असं ब्राऊन होईपर्यंत थोडंसंच परतून घ्यायचं 1-2 मिनटासाठी. आता आपण पनीरसाठी मसाला तयार करतोय. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, एकदम लाल पिकलेले टोमॅटो, 3 हिरव्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, सफेद तीळ घेतले आहेत, धणे बडीशेप समप्रमाणात पाव पाव चमचा, 7 ते 8 काजू घेतलेले आहे, लसूण घातलेले त्याच्यामध्ये 3 ते 4 मगजबिया घेतलेल्या आहे आणि एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला एक वाटीभर पाणी घालून आपल्याला शिजून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे आपल्याला मसाल्यासाठी आणि थोडी एक पाव चमच्यापेक्षा थोडी छोटा चमचा आपल्याला याच्यामध्ये हळद घालायचे कलर येण्यासाठी या मसाल्याला.
आणि हे चांगलं असं आपल्याला एक वाटी पाणी घालून 2 शिट्ट्या घालून करून घ्यायचे आपल्याला मसाल्याला शिजवून घ्यायचे. तुम्ही कुकर न लावता असं पण टोपामध्ये शिजू शकता, पण टोपामध्ये पटकन असं होतं. ह्याच्यामध्ये कुकरमध्ये 2 शिट्ट्या दिल्या की आणि मस्त असं शिजलेलं आहे. बघू शकते मी आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, काढलेलं आहे. आता हे एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने आपण एकदा मी हे करून घेऊया. मसाला थंड होते तोपर्यंत आपण कुकरमध्ये ते भात लावून घेऊया. 1.5 कप मी तांदूळ घेतलेला आहे आणि इथे भात करायला ठेवून दिले. तोपर्यंत आपला इकडे पनीर परतून होतोय. बघू शकते जास्त मी पनीर परतला नाही आहे, थोडासाच परतला आहे. आणि पनीर परतल्यानंतर त्याच तव्यामध्ये आपल्याला इथे मटार घ्यायचा आहे. आता मटरचा सीझन चालू झालेला आहे. मटार थोडासाच आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. आणि आपल्याला पनीर परतून झाल्यानंतर आपण पाण्यामध्ये असं घालून घ्यायचं, म्हणजे पनीर सॉफ्ट राहतो, कडक होत नाही. आणि इकडे मटार भाजून घेतलेला आहे. इथे जो आपण मसाला तयार केलेला आहे त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलेले आहे, शहाजिरं घातलेलं आहे याच्यामध्ये पाव चमचा मी. चांगलं जिरं फुटल्यानंतर मग ह्याच्यामध्ये एक मसाला वेलची, 2 हिरवी वेलची आणि 3 लवंग घातलेले आहेत. आणि जो आपल्याला वाटलेलं वाटण आहे ते घालायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हळद घालायचे पाव चमचा आपल्याला कलर येण्यासाठी मस्त असे. आणि यामध्ये आपल्याला तिखट मसाला घालायचा आहे. यामध्ये 3 आपण लाल मिरच्या घातलेल्या आहे याच्यामध्ये, म्हणून ते 1-1.5 चमच्याच घातलं आहे मी तिखट मसाला. मीठ घालायचे चवीप्रमाणे आणि गरम मसाला घालायचा आहे. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला मसाल्यामध्ये सुके मसाले जे आपण घातलेत ते. आणि नंतर मग आपण याच्यामध्ये मटार घालायचा आहे जो परतून घेतलेला आहे तो. आणि आपल्याला याच्यामध्ये गरजेप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी घालायचे. आणि मटर शिजल्यानंतर आपण बघू शकताय मटर चांगलासा शिजलेला आहे. जास्त टाईम नाही लागत मटर शिजायला. आणि पनीर घातलेलं आहे, मसाल्याला पण वरून तेल सुटलेलं आहे. आता मी 2 चमचे तडका दिला आहे, 2 चमचे तेल घेतले, त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि वरून तडका दिलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे त्याच्यामध्ये. आणि मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. बघू शकते मस्त असा थिकनेस आलेला आहे, म्हणजे घट्ट अशी झालेली आहे ग्रेव्ही टाईप. आता आपण कांद्याची गोल भजी करायची आहे. कांद्याला थोडं मीठ लावून घेतलं आहे, जिरं, म्हणजे कांदा थोडा नरम झाला की मग भजी असे मस्त होतात. आता ह्याच्यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे मी ह्याच्यामध्ये पाव चमच्यापेक्षा थोडं कमी, 2 ते 3 इंच पिंच. आणि ह्याच्यामध्ये आपण तिखट मसाला, हळद, मीठ आणि ओवा घातलेला आहे. तांदळाचं पीठ घातलेलं आहे 2 चमचे, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर आणि 5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे चांगलं आपण पहिल्यांदा सुकंच मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ असं थोडं सैलसर आपल्याला भजीसाठी करायचं आहे. सैलसर आपण इथे पीठ हे करून घ्यायचं आणि तेल तापलेलं आहे तर ह्याच्यामध्ये पटकन आपण अशी भजी सोडून घ्यायची त्याच्यामध्ये तेलामध्ये आणि चांगली अशी तळून घ्यायची आपल्याला भजी. पहिल्यांदा फास्ट गॅस करायचा आहे, नंतर मीडियम गॅस करायचा आहे. आणि मस्त अशी भजी तयार झालेली आहेत, बघू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. अशाच प्रकारे सर्व भजी मी करून घेते. हे बघा आपली भजी तयार झालेली आहेत, मस्त अशी गोल भजी तयार झालेली आहेत. आणि तुम्हाला तोडून पण दाखवते, मस्त आतमधून अशी पोकळ आणि जाळीदार अशी झालेली आहेत भजी. आता आपण आंब्याचा शिरा बनवणार आहे. आमरस मी बनवलेला मे महिन्यामध्ये बनवून ठेवलेला, मी दरवर्षी स्टोअर करून ठेवते. आमचे घराचे आंबे आहेत त्याच्यामुळे ते जास्त खराब होत नाही आमरस. आणि बघू शकताय मस्त असा कलर वगैरे काही चेंज झालेला नाही, तसाच्या तसा आमरस आहे एकदम मस्त असा. आणि आता आपण हा आमरस स्टोअर करून ठेवलेला तो घेतलेला आहे. आता ह्यामध्ये कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे, एक पाव कप तूप घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यासाठी मी 1.25 कप रवा घेतलेला आहे आणि रवा चांगला तुपात भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी रवा घातलेला आहे आणि चांगला असा आपण भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये रवा हा. रवा चांगला भाजून झाल्यानंतर आपण मीडियम गॅसवरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही. थोडा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे, गुलाबी होईपर्यंत रवा. हे बघा बघू शकता कलर चेंज झालेला आहे आता रव्याचा. आता आपण यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. ह्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे गरम करून. ह्यामध्ये दूध आपण घालायचं नाही कारण आंब्याचा रस आहे ना, कारण मग त्याच्यामुळे आहे ना खरा हे होऊ शकतो. फ्रूट आणि दूध कधी पण एकत्र नाही पाहिजे. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हा रवा आता बघू शकता मस्त फुललेला आहे. 1-2 मिनटासाठी वाफ देऊया आपण. आणि वाफ दिल्यानंतर बघू शकता मस्त असा रवा फुललेला आहे. आता यामध्ये आपण साखर घालायची आहे. साखर थोडी कमीच घालायची आहे कारण आमरसमध्ये पण मी साखर घातलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी एक वाटी मी ह्याच्यामध्ये साखर घातलेली आहे. आणि ही चांगली साखर आपण ह्याच्यामध्ये रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे आमरस घातलेला आहे.
4 ते 5 चमचे मी आमरस घातलेला आहे. बघू शकताय एवढासाच आमरस घातला आहे, पण शिऱ्याला मस्त असा कलर आलेला आहे आमरसचा आणि एकदम मस्त होतो. आंब्याचे मोदक पण मी आपल्या ह्याच्यावरती चॅनलवरती अपलोड केलेले, ते पण नक्की बघा. आणि मस्त असा आपला आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. आता आंब्याचा ह्याच्यामध्ये आहे ना वेलची, जायफळ वगैरे काही घालायचे नाही, तो आंब्याचा जो सुगंध आहे ना तोच याच्यामध्ये पाहिजे आणि वरून 1 चमचा तूप घालायचे. आता आपली थाळी तयार झालेली आहे. मटर पनीरची भाजी, कोबीची भाजी, डाळ, भात, आंब्याचा शिरा, गोलभजी, चपाती हे सर्व आपलं तयार झालेलं आहे देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि भातावरती भाताची मूठ काढलेली आहे, त्यावरती डाळ घातलेली आहे आणि त्याच्यावरती थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे मस्त असं.